आकाशात अजूनही हलका अंधार. मातीला ओलसर सुगंध येत असतो. थंड वाऱ्यात डोलणारी ऊसाची पानं, दूरवर कावळ्यांचा आवाज आणि मग त्या सगळ्यात एक तरुण शेतात उभा असतो. तो म्हणजे आदित्य पाटील. निखळ पाय, मळलेली पांढरी बनियान आणि मातीने भरलेले हात. हातात कुदळ, डोळ्यात मात्र प्रश्न. तो जमिनीत कुदळ मारतो. एक, दोन, तीन. प्रत्येक घावासोबत जणू त्याचे आयुष्यच त्या मातीमध्ये रुतत चाललेलं. आई म्हणते, "आद्या, थांब रे, सकाळपासून काही खाल्लं नाहीस." आदित्य कुदळ थांबवतो. कपाळावरचा घाम पुसतो. तो मागे वळतो आणि थकलेला पण हार न मानणारा आदित्य म्हणतो, "आई, पाऊस नाही आला तर यंदा आपली जमीन पण आपली राहणार नाही." आई गप्प होते. तिच्या डोळ्यात भीती आहे, शब्द नाहीत. मातीचं जुनं घर, भिंतींना भेगा, कोपऱ्यात देवाचा फोटो. आदित्यचे वडील खाटेवर पडलेले, आजारी. उपचारासाठी पैसे नाहीत. डॉक्टरांनी कालच सांगितलेलं वाक्य अजूनही आदित्यच्या कानात घुमतंय. म्हणतो, हॉस्पिटलमध्ये नेलं नाही तर धोका आहे. पण हॉस्पिटल म्हणजे शहर आणि शहर म्हणजे पैसा आणि पैसा म्हणजे नसलेली गोष्ट. आदित्य वडिलांकडे पाहतो. त्याच्या हातात घट्ट पकडलेली माती. वडील कमकुवत आवाजात म्हणतात, "आद्या, ही जमीन विकू नकोस." तो मान हलवतो, डोळे ओलावलेले असतात, पण आवाज ठाम. आदित्य म्हणतो, "नाही बाबा, जमीन आपली आई आहे." आदित्य शहरात येतो. मोठं सरकारी हॉस्पिटल, गर्दी, आवाज, स्ट्रेचर, रडणारी माणसं. इथे त्याची एंट्री होते. इथे एंट्री होते डॉक्टर सानिका देशमुख. स्वच्छ कोट, डोळ्यात आत्मविश्वास, पण मनात प्रचंड करुणा. ती एका रुग्णाला समजावते, दुसऱ्याला धीर देते. एका नर्सला म्हणते, "गरीब रुग्ण आहे, फीचा विचार करू नकोस." ती डॉक्टर असली तरी माणूस आधी आहे हे तिच्या प्रत्येक कृतीतून दिसतो. त्यानंतर पहिली भेट. संध्याकाळ झाली. आदित्य आपल्या वडिलांना शेवटी हॉस्पिटलमध्ये घेऊन येतो. थांबवलेला घाबरलेला, भांबावलेला, घाबरलेला, शहरात हरवलेला. रिसेप्शनवर कोणी लक्ष देत नाही. तो अचानक एका स्ट्रेचरवरून धावणाऱ्या डॉक्टरला थांबवतो. आदित्य म्हणतो, "डॉक्टर, प्लीज, माझ्या बाबांना बघा." तो आवाज काकुळतीचा असा आहे. सानिका थांबते.
पहिल्यांदा तिची नजर आदित्यवर पडते. मळलेले कपडे, थकलेले डोळे, पण त्याच्या डोळ्यात एक वेगळीच प्रामाणिक आग. ती क्षणभर थांबते आणि म्हणते, सानिका म्हणते, "घाबरू नका, मी आहे." एका क्षणात ना प्रेम, ना ओळख, पण विश्वासाची सुरुवात होते. काही भेटी अचानक असतात, पण त्या आयुष्यभरासाठी ठरलेल्या असतात. मातीचा मुलगा आणि शहराचे डॉक्टर या दोघांची वाट इथे पहिल्यांदा एकत्र आली होती. पण पुढचा प्रवास सोपा नव्हता.
रात्रीचे 11:30 वाजलेले असतात. सरकारी हॉस्पिटलचा कॉरिडॉर अजूनही जागा आहे, पण आता तो थकलेला वाटतो. ट्यूबलाईटचा पांढरा उजेड, भिंतीवरचे डाग आणि कोपऱ्यात बसलेली माणसं, कुणी झोपेच्या प्रतीक्षेत, कुणी निकालाच्या. आदित्य बेंचवर बसलेला असतो. डोकं भिंतीला टेकवलेलं, हातात अजूनही वडिलांची फाईल घट्ट पकडलेली. त्याच्या पायात चप्पल नाही. शेतात चालणारे पाय शहराच्या थंडीवर फरशीवर थरथरत आहेत. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर लाल दिवा लागलेला. तो दिवा छातीत जळतोय. त्याच्या डोळ्यासमोर आठवणी फिरतात. पावसाची वाट पाहणारी जमीन, आईने काळजीने भरलेले डोळे, वडिलांची शेवटची विनंती, जमीन विकू नकोस, हे त्याला चांगलं आठवत होतं. आदित्य एकदमच डोळे मिटवतो. आदित्यच्या मनात, देवा, बाबा वाचू दे, मी काहीही करेन. त्या क्षणी तो शेतकरी नसतो, तो मुलगा असतो, एकदम घाबरलेला. थोड्याच वेळात सानिका कॉरिडॉरमधून चालत येते. कोट थोडासा मळलेला, चेहऱ्यावर थकवा, पण डोळ्यात अजूनही तिची तीच शांतता. ती आदित्यकडे पाहते. तो खाली मान घालून बसलेला. ती थांबते, क्षणभर विचारते, क्षणभर विचार करते आणि हळूहळू आवाजात म्हणते, "पाणी प्यायलात का?" आदित्य दचकतो, वर पाहतो. तोच चेहरा, तोच आवाज. तो काहीच बोलत नाही, फक्त मान हलवतो. नाही, नाही. सानिका जवळच्या वॉटर कूलरमध्ये जाते, पाणी आणते, त्याच्या हातात देते. सानिका म्हणते, "थोडं प्या, इथं थांब, वेळ थांबावं लागेल थोडं." आदित्य पाणी पितो. त्याच्या हाताला अजूनही माती चिटकलेली असते. सानिकाची नजर त्याच्या हाताकडे जाते. सानिका म्हणते, "तुम्ही गावातून आलात ना?" आदित्य, "हो, शेतकरी आहे." ती फक्त हं म्हणते, पण त्या मध्ये तुच्छता नाही, आदर आहे. सानिका म्हणते, "शहर अवघड वाटतंय का?" आदित्य हलका हसतो. तो हसणं दुःख झाकण्यासाठी असतं.
आदित्य म्हणतो, इथे माणसं खूप आहेत, पण आपली असं कोणीच नाही. सानिका क्षणभर शांत होते. सानिका म्हणते, इथे सगळेच थोडेसे एकटे असतात. दोघांमध्ये शांतता पसरते. त्या शांततेत काहीतरी नवं रुजतंय. त्यानंतर अचानक ऑपरेशन थिएटरचा दरवाजा उघडतो. एक सिनियर डॉक्टर बाहेर येतात. आदित्य उभा राहतो धडधडत्या हृदयाने. तुमच्या वडिलांची स्थिती नाजूक आहे. डॉक्टर म्हणतात, तुमच्या वडिलांची स्थिती नाजूक आहे. पुढील 48 तास महत्त्वाचे आहेत. ICU लागेल. काही औषध बाहेरून आणावे लागतील. आदित्य गोंधळतो. आदित्य म्हणतो, खर्च? डॉक्टर थोडे कठोरपणे म्हणतात, तयार राहा. डॉक्टर तिथून निघून जातात. आदित्य जागेवरच बसतो. हात थरथरतात. पैसे? पुन्हा तेच शब्द. सानिका हे सगळं ऐकते. ती आदित्यजवळ येते. सानिका म्हणते, मी मेडिकल सोशल वर्क डिपार्टमेंटमध्ये बोलते. काही मदत मिळाली तर कळवते. आदित्य आश्चर्याने पाहतो. आदित्य म्हणतो, का? तुम्ही मला ओळखत पण नाही. सानिका हलकंसं हसते. सानिका म्हणते, डॉक्टर असायला ओळख लागते का? त्या वाक्याने आदित्य गप होतो. त्याच्या डोळ्यात पाणी येतं, पण तो लपवतो. नंतर रात्रीची शांत जवळीक. रात्र सरकत जाते. कॉरिडॉरमध्ये दोघेही बसलेले असतात. काही बोलत नाही, पण एकमेकांच्या उपस्थितीत थोडीशी शांतता मिळते. सानिका खिडकीतून बाहेर पाहते. शहरात दिवे. सानिका हळू आवाजात म्हणते, गावात रात्री कसं असतं? आदित्यचा चेहरा उजळतो. पहिल्यांदा. आदित्य म्हणतो, शांत. आकाश भरलेलं असतं. तारे अगदी जवळ वाटतात. सानिका डोळे मिटते. ती कल्पना करत असते. सानिका म्हणते, मला तारे पाहायला आवडतात, पण शहरात दिसतच नाही. त्या एका आवाजात दोन वेगळी जग एकमेकांना हात देतात. काही नात्यांना नाव नाही लागत. काही नात्यांना सुरुवातही कळत नाही. शहरातला शेतकरी आणि डॉक्टर दोघंही आपल्या लढाया लढत होते, पण नकळत एकमेकांसाठी उभे राहू लागले.